आणि आताची एक महत्त्वाची बातमी, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. आता ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे, त्यामुळे जनतेचा विजय म्हणजेच माझा विजय निश्चित आहे असा दावा तुपकरांनी केलाय. तर माझ्या धास्तीमुळे सर्व नेते विरोधात उभे राहिल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान रविकांत तुपकर यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांनी, पाहूयात.
लोकसभेच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. बुलढाणा जिल्ह्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. उमेदवारही सुद्धा डिक्लेअर झाले आहेत. आता रण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रविकांत तुपकर शेतकरी नेते हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना चर्चा करू.
तुम्ही गावागावात जा, सगळे सगळ्यांचे रिपोर्ट्स घ्या. जनतेत गेल्यावर तुम्हाला सगळं खरं खुरं काय ते कळेल. त्यामुळे माझी आणि इथं महायुतीच्या उमेदवाराची फाईट होणार आहे. आणि जेव्हा जनता एखादी निवडणूक हातात घेते ना, तेव्हा विजय हा जनतेचा होत असतो. आणि हे कोणी सांगितलं पक्ष पाहिजे आणि तुमच्या पाठीमागे नेते पाहिजे, या जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात आता एकवटलेले आहेत. सगळे सगळे आमदार एका ठिकाणी आले माझ्या विरोधात आणि जनता आमच्या बरोबर आहे. यांना वाटतं आता आम्ही पैसे काढणार, पैसे वाटणार, यू करणार, त्यू करणार. जनता काय दूध खुळी राहिलेली नाही, लक्षात ठेवा. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेचा विजय होणार आणि माझ्या रूपाने एक शेतकऱ्याचं लेकरू संसदेमध्ये पाठवायचं जनतेने मनोमनी ठरवलेलं आहे.
कॅमेरामन सुनील मोरीसा, मी संजय जाधव, saam TV, Buldhana.